नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप लवकर दिवसाची सुरुवात केलेली आहे, कारण की तसं आज कारणच आहे ना, आज दत्त जयंती आहे, आज पौर्णिमा. बरेच जण म्हणजे असं पारायण करतात बरं का, आणि छान वाटलं कमेंट्स वाचून वगैरे. तर तसं नावातच इतकी मोठी म्हणजे लीला आहे ना दत्त महाराजांची, जसं की आपल्या स्वामी समर्थांची. जसं की बघा, आम्हीही दरवर्षी ना गाणगापूरला जातो. जसं की माझे सासरे बघा सलग 17 वर्ष वारी करत होते गाणगापूरची. त्यांच्यानंतर आम्ही जातोय वर्षातनं एकदा, मी हे सई परी जातोच जातो दर्शनासाठी. आणि इतकी शक्ती आहे ना दत्त महाराज म्हटल्यानंतर. तुम्ही उंबरठा लेपन करताना साधं दत्तांचं जर स्मरण जरी केलं ना, जी काही बाहेरची नकारात्मकता शक्ती असते ते आतमध्ये येऊ शकत नाही, कारण की इतकी ताकदच आहे दत्त महाराजांच्यामध्ये. जर तुम्ही गाणगापूरला गेलेला असाल तर तुम्हाला ना तिथे मोठे मोठे पिलर दिसतात आपले. जसं की बघा, ज्यांना बाहेर वसा झालेलं असतं, भुताटकी पछाडलेलं म्हणतात बघा. तर तसं बघायला गेलं तर मला विश्वास नाही आहे ह्या गोष्टीवरती, पण जेव्हा गाणगापूरमध्ये जातो ना, अगदी सुशिक्षित लोकंसुद्धा त्यांचं त्यांनाच कळत नाही की ते काय करतात, काय हावभाव. म्हणजे परी तर इतकी भेते ना, गाणगापूरला जायचं म्हटले की भेतेच ती, कारण की तसे तिथे आत्ताच बोलल्याप्रमाणे अगदी एज्युकेटेड लोकांना सुद्धा बरं म्हणजे बाहेर वसा होतो बरं का. तर तिथे बरंच असं गुण येतं. तुम्ही काहीही करायचं नाही, फक्त पौर्णिमेच्या दिवशी ना आरतीच्या वेळेस तिथं त्यांना सोडायचं. आपोआप काय ताकद आहे मला माहीत नाही दत्त गुरुजींची, म्हणजे ते पिलरला जाऊन ना चिटकतात ते लोक आणि एकदम शांत होऊन जातात. येताना ना अक्षरशः नातेवाईक त्यांचे धरून धरून आणतात, बरे दवाखाना वगैरे करतात, इकडं तिकडं बघतात, पण काही गुण येत नाही. पण दत्तांच्या तिथं जर तुम्ही गेलात ना गाभाऱ्यामध्ये, एक जादूच आहे बरं का. तर हे आम्ही अनुभवलेलं आहे, ती बघतोच आम्ही. आणि लहानपणापासून माहेरी असताना सुद्धा आम्ही गाणगापूरला जात होतो. माझी तर आई म्हणायची, आता माझ्या आईचं माहेर आहे बघा अक्कलकोट, अक्कलकोटपासून 8 किलोमीटर वनसगोळ गाव आहे. तर माझे मामा ना शेतकरी आहे, तुम्हाला माहिती आहे. तर बैलगाडीत जायचे माझी पणजी, आजी, माझी आई वगैरे. मग मग आई सांगायची, तर तिथं ना गाणगापूरला गेलं ना म्हणजे भिक्षा मागायची असते, तर पिठलं भाकरी वगैरे द्यायची. आई सांगायची 2 दिवस मुक्काम बैलगाडीमध्ये जायचं, ते छान वाटते ऐकायला. तर लकी सकाळ सकाळी मला बघितलं की चालूच करते, खायला दे खायला दे. काल आंघोळ घातली, चकाचक दिसतंय. इकडं दत्त महाराजांची ना पूजा करायला घेतलेली आहे. एका ताईंची कमेंट होती पिवळे वस्त्र, मग हा पिवळे वस्त्रच वापरते मी दर ह्याला, पण मला नेमकं ना ह्या घाईमध्ये तर लवकर मला ब्लाऊज पीस सापडलाच नाही. म्हटलं चला जे आहे ते. आणि चौरंगपाठ मांडलेला आहे आणि महाराजांना तर आंघोळ मी आधीच घातलेलीच होती. तर आज खास दिवस आहे ना त्यांच्यासाठी. तर इथं अभिषेक चालू आहे माझं. अभिषेक करताना कोण अथर्व शीर्ष म्हणते, मी तर ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नम, जय जय रघुवीर समर्थ. तर आजच्या पुरतंच नव्हे तर दररोजच्या जे काम माझे चालू असतात, जसं की मी कुठलंही काम करताना, कुठलंही लहान असो मोठं असो, स्वयंपाकाला घेऊ किंवा कुठलं काही, तर ते मला सवयच होऊन गेलेले आहे. तर इतकी अगाध लीला आहे दत्तगुरुजीचं, ते माझ्या मनातच ते सारखं गुणगुणल्यामुळं ते एक प्रकारची सवय झाली. माझ्यामुळं सईपर्णासुद्धा सवय झालेली आहे, चांगली गोष्ट आहे. तर बागेतल्याच फुलांचा हार केलेला आहे. तर पानाचा विडा आणि पान, सुपारी, बदाम, खारी, खोबरं ठेवलेलं आहे. ताईंची कमेंट होती एका, इतक्या बागेत जास्वंदीची फुलं आहेत ताई, तू घेत नाही, फक्त झेंडूच्या पाकळ्याच घालतेस. म्हणलं आता झेंडूच्या फुलांचं सीझन आहे, जास्वंदीचं फुल माझ्याकडे 12 महिने आहे, तर त्यामुळे मी झेंडूच घालते. तर म्हटलं चला ताई म्हटले तर आणूया. फुलं आणले जास्वंदीचे सुद्धा. आणि बघा 2 फळं मिळाले मला, पेरू आणि काजू आणि बदामाचा प्रसाद ठेवलेला आहे, आरती लावलेला आहे. आणि इथं रांगोळी काढणं माझं चालू आहे. जितकं करेल देवासाठी तितकं कमीच आहे. त्याच्यानंतर आरती म्हणा.
जय देव जय देव सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळली मात, पराही परतली तेथे कैचा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळ हरली भवचिंता, जय देव जय देव.
सईपरी बघा बाहेर शाळेची तयारी म्हणजे थांबलेत गाडीसाठी, त्यामुळे त्यांना का पूजेला घेतलं नाही. का होईल पूजेला बसलं आणि एकदम जर गाडी आली तर खूप गडबड होईल, म्हटलं चला असंच त्या दोघे नमस्कार करून गेलेले. छान पूजा अर्चा झाली, खूप छान वाटलं. तुम्हाला आणखीन एकदा पूजा दाखवतेच. आता बघा सकाळी जसं की आता भरपूर असे कामं आहेत, जसं की बघा आता किचनमधलं मी काहीच म्हणजे केलेलं नाही आणि कपडे भिजवण्यापासून ते बघा आता सगळ्या गोष्टी पटापटा सगळं आवरून घेते. आणि दुपारच्या 12 वेळेस म्हणजे जेव्हा उंबराच्या झाडाला म्हणजे फुलं पडतात आमच्या इथं, एकामेकांना बोलवतात सुद्धा, आणि त्यावेळेस आपल्या दत्त महाराजांना सुद्धा मी शिऱ्याचा प्रसाद करणार आहे. तर खूप छान मला ना सगळ्या जयंतीमध्ये जर बोललं तर दत्त जयंती फार आवडते, कारण की लहानपणापासून एक मनावर ठासलेलं आहे दत्ताचं, त्यामुळे ना दत्त जयंती मला छान वाटते आणि खास पण वाटते. चला तुम्हाला माझी पूजा दाखवते. अशा पद्धतीनं बघा मांडली मी पूजा. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर आणखीन आपल्या जास्वंदीचे फुलं उमलायचे आहेत, काही हरकत नाही, अगदी फ्रेश असं छान वाटतंय. तर इथलं सगळं आता मला आवरून घ्यायचं आहे. 8 वाजले. आज गंगाला थोडंसं मका द्यायला उशीरच झालं, दररोज परी देत होती, काही हरकत नाही. पोरं गेले शाळेला आणि आज थंडी इतकी जबरदस्त आहे ना. आता बघा गंगा ह्या मकाला बघून तोंडातलं वैरच टाकते आता.
<laughs> थांब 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 थांब, गोड खायची नाही. किती नासाडी करतेस ग बाई. आता माणसांना भेटे ना राजगिरीची भाजी, तर राजगिरीची भाजी ह्याला मी आणली होती बघा. हे असं करते, जास्त मिळालं की असं असते. माणसाचा असो नाही तर प्राण्यांचा असो. लकी तू सरक बाजूला, सरक नंदी बाजू, सरक सरक बाजूला. तू काय खातो? हा. आता आपल्या अशी बा कवळी कवळी आपल्या तांदळाची भाजी उगवले. जेव्हा कलर ह्याचा असा जांभळा असतो ना, निळा निळा, तर खायला एक नंबर अशी ही भाजी लागते. तर ह्याला चिरत नसतेच बरं का, फक्त मी बघायचे शेंडे शेंडे म्हणजे जे आपले मुळे असतात ना तेच काढले आणि बाकीचं आहे असं ठेवले आणि धुवून ठेवलेले मी नितळायला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, लसूण एकदमच मी सोलून ठेवते. आता मिक्सरमध्येच तांदळाच्या भाजीला लसूण बारीक करणार आणि मला लसूण खोबरंसुद्धा बनवायचं आहे. मी लसूण खोबरं आलं हे पेस्ट एक 5-6 दिवसासाठी बनवून ठेवत असते एकदाच. म्हटलं आधी चला आपल्या तांदळाच्या भाजीला लसूण बारीक करून घेते. बरेच जण लसूण खोबरं करताना त्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालतात. जरी कोथिंबीर घातलं तर त्याच्यामध्ये थोडंसं ना मोठं मीठ टाकायचं, म्हणजे कोथिंबीरचा कलर हाय असा राहतो. तर लसूण आपल्या जितका पाहिजे, लसणाचं प्रमाण जास्तच. आणि आलं घेतलेलं आहे. जेव्हा मला वेळ असतो ना, जेव्हा TV वगैरे बघतो किंवा रिकाम टेकडे बसतो, त्यावेळेस खोबरं वगैरे जे वाळलेलं खोबरं असतं ना ते मी किसून ठेवते, जेणेकरून पटकन म्हणजे गडबड होत नाही. लसूण खोबरं तर एखाद्या वेळेस संपलं बनवून घेते. तर मी 5-6 दिवस तरी घालवत असते. तर हे बघा आलं लसूण आणि खोबरं किसलेलं, तर हे पटकन बारीक पण होऊन जाते मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीचं मी लसूण खोबरं करत असते. तर हे बघा मस्त आपलं लसूण खोबरं तयार, चिंता नाही आता 4 दिवसाची. आणि इथं भाजीसाठी लसूण चला आता काढून ठेवते एका डब्यामध्ये. आपली आहे मसाले वापरून वांगं बनवते मी. आणि मिक्सरचं भांडं लसूण खोबऱ्याचं आहे ना, तर ते मी साळून सुद्धा घेते. तर त्याच्यात शेंगदाण्याचं कूट आणि मीठ आणि डायरेक्ट ठेवणार आपलं चुलीवरती.
तांदळाच्या भाजीसाठी ना तेल किती घ्यायचं तेवढं घ्या, छानच होतं. आणि ह्याच्यामध्ये जिरे मोहरी वगैरे काय घालायचं नाही, ठेचलेले लसूण. तर बऱ्याच वेळा रेसिपी दाखवलेली असते, तरी आपले काय काही आपले बऱ्याच नवीन आहेत चॅनेलवरती. तर धुतलेली आपली तांदळाची भाजी धुताना खूप दिसते, तर होते थोडी मीठ छान परतून घ्यायची. मस्त कोवळी लुसलुशीत आहे. चला ही भाजी छान फिरवून घेते. आणि ही भाजी ना खास करून तव्यावरतीच खूप छान लागते. हे बघा मस्त आपली भाजी लागते आणि अगदी लुसलुशीत आहे. अगदी म्हणजे चार पानावर आलेली भाजी आहे, छान लागते. तर अशा पद्धतीने मी तर करते बघा. तर एक 5 मिनिटं झाकून आपली वाफ काढायची आणि आपली भाजी बघा छान अशी तयार होते. नळाला आलंय पाणी, तर वरती जाऊन बघायला लागेल. 3-4 दिवसानंतर पाणी आले ना वरती. असं ना रात्री आम्ही वाळत म्हणजे जे वाळत घातलेली मिरची असते ना ते रात्री आम्ही झाकून ठेवतो, परत सकाळी आई येऊन उघडं करते त्या, जेणेकरून ना धुक्यानं असं पांढरं पांढरं होत नाही. हे बघा परवा तोडून आणलेली बेडगी मिरची अजिबात लवकर वाळत नाही. वेगवेगळं असं वाळत घातले आईने.
सई परी कितवीला आहेत असं विचारण्यात आलेलं होतं. तर सई आपली आहे बघा 7वीला, परी आहे 3रीला. तर दोघीही सांगोलला शाळेला जातात, कारण आमच्या गावात बघा 4थीपर्यंत शाळा आहे आणि 5वीपर्यंतची पण आहे, ती पण थोडीशी लांबच पडते. त्यामुळे आम्ही दोघीला सांगोलाच घातलेलं आहे, कारण की सईला आम्ही सांगोला घातलं होतं, त्यामुळे परीवर अन्याय व्हायला नको. दोघी एकाच शाळेत जातात आणि शाळा पण इतकी छान आहे ना, मराठी मीडियम असून सुद्धा म्हणजे दर्जेदार उत्तम शिक्षण आहे म्हटलं तर चालेल. सगळ्याच विषयात पोरी अगदी हुशार आहेत. माझ्याच मुले आहेत म्हणून तुम्हाला मी सांगत नाही, बाकीचे जे विद्यार्थी आहेत ना त्या विद्यार्थ्यांचं पण असं कलागुण जर बघितलं अभ्यासातलं तर खरंच कौतुक करण्यासारखं आहे. सकाळची गडबड जसे की बघा 2 दिवस झाले इकडं तिकडं जायचं आणि तिथल्या तिथं पसारा धुवून धुवून ठेवलेले जे कपडे होते म्हटलं चला तर ते सगळे असे व्यवस्थित फोल्ड करून ठेवायचं चाललंय.
हे बघा गंगूबाईला जरा घालू की खायला. चल बाजू सरक, बाजू सरक ना, आसाठी करू नको. सकाळचे वाजले 11:30 बरं का. तर फुलं टाकायला जायचं आहे. तर 2-3 ठिकाणी आमच्या इथं फुलं टाकतात, जसं की बघा आपल्या इथं बैठकीजवळ. तर तिथं आईनं म्हटलं तुम्ही नारळ साखर सगळं अगरबत्ती सगळं घेऊन जा. मी आपल्या बागेतले 2 फुलं माझ्या मैत्रिणीच्या पण घरी ना फुलं टाकतात, तर तिथे चालले मी फुलं टाकायला. म्हटलं जे म्हणजे कुठेतरी एका ठिकाणी नारळ फोडतोस आणि मी घरी आल्यानंतर शिरा करणार आहे आपल्या दत्तात्रयाला नैवेद्य दाखवण्यासाठी शिरा. आणि हे मळ्यातला येणार आहेत, म्हटलं ते आल्यानंतरच नारळ वगैरे वाढवावं. तर चला जातो तिथं, उशीर व्हायला लागले भरपूर, तर फुलं घेऊन जावं म्हटलं.
दत्ता आरती ओवाळिता हरी चिंता जय देव.
सकाळपासून ना नुसतं धावपळ धावपळ चालू आहे. तर तिकडं फुलं टाकून आले बघा. त्यांनी पण येताना आपल्याला प्रसादाचा शिरा दिलाय, जसं की आईला, ह्यांना, सई परीला. म्हटलं आपल्या पण देवाला प्रसाद जायला पाहिजे ना. तर शिऱ्याची तयारी बघा आधीच करून ठेवलेली, त्यामुळं काय नाही, पटकन होऊन जातं. आळूचे पानं होतं त्यांच्या मागे भरपूर, तर आळूचं पानं दिलेत बघा. तर उद्या आता आळूच्या वड्या करता येतील. आणि हे पण आले जेवायला. म्हटलं आधी नारळ वाढूया आपल्या अगोदर दत्तात्रयांना, नैवेद्य दाखवू आणि जेवण करू. तर चला, शिरा तर बनवलाच आहे, दिवे वगैरे लावून घेते आणि पूजा करून घेते. सईपरी पण अगदी करेक्ट टायमाला आले. ये लवकर, नैवेद्य दाखवून नारळ वाढवायचं. चला, तू नको की तू बस इथे. सकाळी तुला खाऊ घातलाय ना? हा नाही घेतला. ए, चल लवकर, चल चल चल, बाबाला उशीर होते मळ्यात जायला. तुला पण आणू चपाती आहे? थांब, ये इकडे इकडे लकी, खा. सकाळी मी पूजा करताना गेला होता, डायरेक्ट नारळ वाढवताना आला घरी. <laughs> नैवेद्य दाखवला ना? होय, नैवेद्य तुला नको बाजू. का बरं पुरी नाही खाल्ली?
आई, चार खाल्ले.
थोडं के शिरा केलाय बाळा. सईपरी पण आल्या, ते गेले बघा शिरा घेऊन. तर रात्रीचं ना थोडं डाळीची आमटी आहे. आधी मी डाळीची आमटी आणि भाकरी खाल्ला चुरून, त्याशिवाय संपत नाही. आणि ह्यांना असं ताट केलेलं आहे आणि हे बघा शिरा झालाय असा. तर आम्ही आता लगेच जेवून घेतो. उशीर पण झालाय आणि ह्यांना पण उशीर व्हायला लागलाय. मी इथं जेवायला जेवण केलं तसं मळ्यात आलोय आणि कॅन्ड घेतलं एक. सकाळी ह्यांनी टाकलंय बघा थोडं माझं सगळं आवरच तर, आणि आता थोडंसं राहिलेलं मी टाकणार आहे. अजून आपलं बरंच राहणं आहे युरिया टाकायचं, पण आता सध्या जे पाणी पाजायचं आहे ते चालू आहे बघा.
तर उद्या पण टाकायचं आहे, उद्या बघू.
हे पण टाकलंय ग.
एक बाई घ्यावा म्हणते, बाबान टाकले सकाळी. मग या अपघात बसले ते
नाही, तिथं नाहीये ना.
कुठे कुठे विसरलेत बघ.
ओ, तिकडचं राहील.
<laughs> नाही नाही नाही, हे राहिलंय तिथून. हा इथून टाकायचंय.
तिकडचं राहिलं, तिकडचं झालं.
तर ह्यांनी ना बरंच टाकले, बरंच म्हणजे बरंच अपदत अपदत एरिया टाकत टाकत पाणी द्यायचं चाललंय. आणि ह्या मकाला कसं एकदम वाकून टाकावं लागतंय, थाटावर पडले की ते थाट जळत असतंय.
आधी याचं ताकद जाऊ की.
थांब की एरिया घेऊ दे, ठेका इकडं आहे.
ही एक सर राहिली. हा,
सावलीला बसायचं काय
नाही, मी शाळांकडे जाणार आहे.
कुठं? तिथं तिथं कोण नाही, आजी आली नाही.
हा, असू दे, मला नाही भीत शेळ्या.
आ आणि सईला हे म्हटलं तर सई येत नाही, आणि परीला नको म्हणले की परी मागं लागून येते मळ्याला. असं काम आहे घरात सगळं. परीच्या शाळेत आज जेवण होतं, काय काय होतं सांग सगळ्यांना.
पुरी भाजी भात.
अजून भात कसा साधा का?
नाही, मसाले भात रोजच्या सारखा.
अरे बापरे, पोट भरून खाल्ली का?
हो. अगं आई,
फनी गेम्स होते.
आई सर आम्हाला म्हणले किती खाल्ल्या पुऱ्या, आम्ही म्हणलं 4 खाल्ल्या की आम्ही दोघांनी. मग सर काय म्हणतात, 8-10 खायच्या नव्हत्या का, लय कमी झालं.
<laughs> चेष्टेला म्हणतात का?
लय चेष्टा करतात आमच्या दोघींची, माझ्या आणि श्रेयाची.
डान्स चांगला झाला म्हटलं का सर?
हो.
आणि विशेष म्हणजे ना ह्या पुंगळ्यात जर गेलं तर घातकारक आहे, मका आपली जळते. त्यामुळे ना कोताळ होईल थोडं वाकून आपलं एरिया घालायचं असतं. हे बघ असं. आणि आपलं बळी मागून पेरलेली मका आहे ही. बैला मागं जे होते ना आपण पेरलेली ती मका आहे. आणि ट्रॅक्टरने वेगळी पेरलेली ती आहे. मध्ये फक्त फरक बघायचं, बैलाने पेरलेले मका चांगले येते का ट्रॅक्टरनं मका पेरले चांगले येते. चला तर एरिया घालून घेते पटापटा. परीच्या काय गप्पा सारायचे नाही ते. होय परी, तुझ्या बघ गप्पा सारायचे नाही ते, बाबा पाणी चालू करतील हो.
<laughs> आई, श्रेया म्हणलेली की उद्या ये, नाही तर आज आली जो शेतात ये माझ्या घरी.
होय बर, आईचं काम झालं म्हणून काय
<laughs> हा, जाऊया आता.
आईचं काम. मला मिरच्या तोडायच्या ते परवा दिवशी राहिलेलं अर्ध.
उद्या उद्या
उद्या नाही आता तुरी कापायला बायका आहेत बाळा.
उद्या
आता कधी येतात काय माहित बायका बाळा, आपलं काम राहिले.
उद्या मळ्यात आला तर मी जाऊ का एकटी?
जा की, चालतंय की. उद्या रविवार सुट्टी आहे का?
हा, तसं पण अभ्यास पण नाही.
चालतंय. आणि ह्याने मोटर चालू केलं का नाही, ह्याने यायच्या अगोदर पटपट पटपट हिऱ्या घालायचंय. गाठ्याच फोडल्या नाहीत बाबांनी. हा?
घाल.
आल्या राहू दे, आल्या राहू दे आता.
खालनं घाल म्हणतात. आई, शेळ्यांकडे जाऊ का?
बाळा, तिथं आजी नाही बाळा.
आई.
तिथं कोणच नाही.
बस.
काय तर आलं.
मी कुठं बसू?
आ चिंचकडे जा, तिथं जा बाबा आहे, ती मोटर पाशी जा, ती चेंबर चालू आहे, जा.
हा.
जा, पाणी दाखव आपलं, चला.
चल. तर बाबांचं चालू आहे पाणी द्यायचं आणि पाणी तिकडे चालू आहे. इथं पाणी चालू आहे.
हे बघा, बऱ्यापैकी असं घातलंय युरिया. तर बसलं एक 5-10 मिनटं. तर ह्यांचं तिकडं चाललंय दारं धरायचं. परला म्हणलं तिकडं पत्र्या शेडमध्ये बस निवांत बाहेर. परी, उन्हात नको येऊ. ए बाळ, जा बस, जा तिकडे जा. बर कसं होतंय, जा. एकटं बस वाटत नाही. जरा बसलं विसाव्याला. मेन मेन बाबाला घालून दिलं युरिया. इथं कुठलं हो पोत, इथं घेऊन बसलं युरिया, जवळ घेऊन बसलं. झालं, जरा राहिला. जरा म्हटलं तर पण आणखीन एक तास दीड तास लागेल.
आज पुण्याला कव्हर करायचं.
आज कव्हर करायचं एवढं पूर्ण. बाबा सकाळपासून उगा एकटा अपघात बसले ते. युरिया टाकून झाल्यानंतर मी आले मिरच्या तोडायला. परवा दिवशी अर्धवट तोडल्या होत्या ना मी, बाया होत्या, सांगोला जायचं होतं. हे बघा, अशा मिरच्या तोडून डायरेक्ट ठेक्यात घालणं चालू आहे. बरोबर हिंडून हिंडून दमली. मळ्यातलं जेवण जेवायला आईसारखी. हा, मजा येते. एकटंच खेळते, एकटंच खेळते उन्हात. <laughs> तिला तांदळाची भाजी, चपाती असं आणले मी. छान वाटायला खरं मला आलं तुला. मळ्यात यायला उशिरा झालं होतं. सईनं बघा असं ड्रेसिंग टेबल छान असं आवरलं गेलेलं आहे. थोडा आश्चर्याचा धक्काच बसला, पण असो, थोडीशी सवय मुलांना पाहिजेच होते. परी सुद्धा आल्या आल्या फ्रेश होते. तिला एक सवय आहे, कुठून काय येणार, स्वच्छ हातपाय धुणे, बोनी घालणे. हे बघा, अशा पद्धतीनं सईनं बरंच काय काय ठेवलेलं आहे. तर इकडं म्हटलं आराम करण्यापेक्षा पटकन चहा वगैरे घेऊन आपलं गार्डन आणि गंगेखालचं जे घाण असतं ते सगळं काढायचं चालू आहे. जसं की बघा, पालंपाचोळा एकीकडे करते आणि जे खत आहे ते एका बॉक्समध्ये मी साठवायला लागले. जसं की बघा,
जसजसं साठेल तस तसं म्हणलं म्हणजे ठिकं भरून मळ्याकडे न्यायचं, जेणेकरून का जिथं म्हणजे जिथं जिथं खतं टाकायचे तिथं आपल्या जमिनीवर टाकता येईल. आणि इथं जे आपले ना छोटासा हा नंदी आहे, इतकं आगाव झाले, गच्चीवर काय जातोय, पलीकडे आमच्या शेजारच्या आत्याच्या घरात जातोय, इकडे तिकडे फिरतोय, आगाव झालाय, त्याला थोडंसं बांधायची गरज आहे असं मला वाटायला लागलंय. दुपारची जी भांडे जसं की बघा सईपरीचे डबे शाळेचे, आमचे चहा पाण्याचे, ते सगळं धुवायचं चालू आहे. आता धुतलं तर ठीक, संध्याकाळचं धुवायला घेतलं तर बरेच असे भांडे साठून जातात. आणि थंडी पण आता भरपूर सुटायला लागलेली आहे. आणि सईपरीचं खेळणं चालू. आज शनिवारचा आठवडे बाजार असतो आमच्याकडे, तर वांगे, ढबू मिरची, पालक आणि टमाटर आणि बटाटा इतकंच आणलेलं होतं. वडापाव आणलेला होता. बाजार म्हटलं का नाही आमच्या गावामध्ये वडापाव, जिलेबी, भजी अगदी गरीबातला गरीबसुद्धा आणून खातो. मग फक्त आता तुम्हाला एक उदाहरण, आता त्या आत्या येत नाहीत, त्या म्हणते त्या अश्विनी आपल्याकडे पैसा असो किंवा नसो, जेव्हा बाजार असतो ना आपल्या जीवाला खायचं म्हणजे खायचं. तर त्या आत्यांचं फिक्स आहे बघा, भजी आणि जिलेबी. आणि आपल्यात कसं कधी कधी हे वडापाव आणतात, कधी कधी भेळ आणतात. तर सगळेजण असं छान मिळून एका ठिकाणी बसून खातो. गरम गरम बाजारातले खरंच वडापाव छान लागतात, एक खाऊ किंवा दोन मिळून. तर हे बघा सगळे मिळून एकत्र गप्पा गोष्टी, जसं की बघा गावातल्या काही गोष्टी, काही बायकांच्या पगारीबद्दल किती वाढलं किती कमी हे आजच्या दिवशीच कळत असतं. जसं की बघा शनिवारचा बाजार म्हणलं की पगारीचा दिवस असतो बायकांचा, तर ते कमी जास्त भाव ते आजच्याच दिवशी कळतो. हे बघा ह्यांनी अक्षरशः सगळं पॅक होऊन गावात चाललेले आहेत, कारण की थंडी सुटायला थोडं थोडं सुरुवात झालेली आहे. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. कसा वाटला? आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही सगळ्यांनी इतके छान छान कमेंट्स केलात ना, खरंच खूप छान वाटलं, मनाला एक समाधान वाटलं की किती तुम्ही छान काळजी करता. काही काही कमेंट्सला मी शॉर्टकट उत्तर देते, कारण की बरेच असे कमेंट असतात आणि प्रत्येकाला मी उत्तर देतेच देते, कोणालाही मी निराश करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही मला समजून घ्या. तर येथेच मी बाय करणार आहे. बाय.